तळोदा उपजिल्हा रुग्णालयातील अडचणी दूर करा, अन्यथा शिवसेनेचं आंदोलन. उपजिल्हा रुग्णालयातील गंभीर समस्यांचा पाढा. शिवसैनिकांनी सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या दौरा. शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून मांडण्यात आल्या समस्या. आजही रुग्णांना अँब्युलन्स ऐवजी बांबुलन्स मधून रुग्णालयात आणावे लागते, हे शासनासाठी लज्जास्पद असल्याचं नमूद केलं आहे. तज्ज्ञ डॉक्टर, मनुष्यबळ, रक्त संकलन केंद्र सध्या केवळ एकच रुग्णवाहिका असून ती वारंवार बंद पडते. अनेक डॉक्टर व अधिकारी नंदुरबारहून प्रवास करून येत असल्याने वेळेवर हजेरी लागत नाही, असं सांगण्यात आले आहे. शिवसेनेच्या मागण्यांमध्ये रिक्त पदे त्वरित भरणे, तज्ज्ञ डॉक्टर व कर्मचारी नेमणे, रक्तसंकलन केंद्र सुरू करणे, किमान दोन रुग्णवाहिका उपलब्ध करून देणे, रुग्णांसाठी देण्यात येणाऱ्या अन्नबद्दल तक्रार केली असता जिल्हा शल्य चिकित्सक नंदुरबार यांनी माननीय आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासमोर अन्नाचा दर्जा चेक करून अन्न चांगल्या दर्जाचं देण्यात यावं अशी सूचना दिली, अन्यथा ठेका रद्द करण्यात येईल. या निवेदनावर देवा कलाल शहर प्रमुख तळोदा, विपुल भाऊ कुलकर्णी तालुका प्रमुख तळोदा, आनंदभाऊ सोनार अध्यक्ष व्यापारी महासंघ तळोदा, तुषार भांडारकर शहर प्रमुख युवासेना तळोदा, हर्षल चौधरी उपशहर प्रमुख युवासेना तळोदा, निखिल सोनार, संजयभाई पटेल, भूषण सोनार व जीतू गुरव या मान्यवरांचा स्वाक्षऱ्या आहेत. मागण्या मान्य न झाल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आक्रमक आंदोलन छेडले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.